एवढं ताईट होऊन कुठं चाललाय नवीन वर्षाचं?
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बायको.
Thank you thank you.
अशीच माझ्यासोबत दोन हजार चोवीस पर्यंत जशी साथ दिली तशी दोन हजार साठ पर्यंत मला साथ दे. तिथनं पुढं माझा माझा दरवाजा मोकळा.
दरवाजा मोकळा, लगेच दरवाजा मोकळा होतो बी.
बायको आहे बरं का आपली, ही लय भारी आहे बरं का. ही आहे म्हणून माझा सर्व प्रपंच चाललाय. नवीन वर्षाच्या तुमच्या म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या फॅमिलीला नवीन वर्षाच्या
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इंग्लिशमध्ये हॅपी न्यू इयर.
इंग्लिश नाही आपण इयर
बरं जाऊ का, आज आपल्याकडे एक मस्तपैकी नेक्सॉन गाडी येणार आहे, जवळजवळ बारा लाखाची गाडी.
ते तुम्हाला कळलं ह्यांच्या व्हिडिओ मध्ये.
हा, माझ्या व्हिडिओमध्ये दिसल तुम्हाला नेक्सॉन गाडी बारा लाखाची आज नवीन वर्षाला.
आणि लांब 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 चालले ते आणायला.
लय लांब चाललोय आज आपण. तर बघा गाडी.
मी काय नाही चालली बरं का मित्रांनो, मी नवीन वर्षाची घरीच आहे.
हम्म मी मी एकटाच चाललोय, पण ती गाडी कोणाची आहे काय आहे ती नक्की तुम्हाला कळेल पुन्हा.
हा, कोणाच्या नावावर आहे?
माझ्या व्हिडिओमध्ये कोणाच्या नावावर गाडी आहे ही सगळे कळेल तुम्हाला.
कसलं नाव काय त्या गाडीचं?
नेक्सॉन नेक्सॉन
ह्या गाडी परीच मोठी बघा गाडी.
हा
औ हं
हा, जावा जावा घरा घरात जावा.
दिदवा
दिदो आणल ने.
आवरा की पटापटा, शाळा बिळा काय बघायची का नाही?
तर मित्रांनो, नवीन वर्ष नवरा बायकोचं सुखा समृद्धीत जाऊ द्या, भांडण तंटा करू नका.
असा आम्हाला आशीर्वाद द्या.
हा
हा, तुमचा आशीर्वाद असला तर आमचं सगळं चांगलं आहे बघा. मग पाठीशी फक्त तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे.
मग काय, बरं जाऊ का, मला लांब जायचं आहे अगं.
बर बर चालतंय, जावा की.
हा घ्या काळजी घ्या सगळ्याची.
होय होय
येतो संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत.
होय होय, लवकर या, होता येईल तेवढं डोळ्या उजेडाचं.
होय होय, शंभर टक्के येणार की. जाऊ का,
का उघडा इथली? आव पाण्याची बाटली पडली,
बाय. लागला
पाणी दिलंय बघा भरून प्यायला. बाटली बघ घाण लागली.
टोपण कळतंय की ग.
नाही गळत.
आणि इकडं
कुठलं काय काय? अय्यो काय या बाटलीच्या माग लागले
अनु अनु काय म्हणते बघ दिदो, अनुला की बाई
काय ग? तिच्या हातात दोन बिस्किट होती मगाची, काय केली? फेकली का? नाही गळत हो.
नाही कळत काळे पोरं शाळेला सोडा.
दमानं जावा हो, गाडी ताण नका.
आबाला म्हणा, आबाला म्हणा वरण ये खाली जरा, पोरं शाळा सोडूस तर मी सांगतोच फोन करून.
बर बर,
आणि आहो आण्याला घेर उचलून, आण्याला उचलून की देता.
माग लागले
आणि बाय बाय, येतो माघारी. आहो
तिकडं.
येतो माघारी.
दमान जावाय.
आणि काय आणू तुला खायला? खायला काय आणू?
खायला काय नाही सांग, बसायचंय.
हा बसायचं आहे, लांब चाललोय बाय, जवळ असतो तर नेलं असतं बाय.
लांब चालले तर पप्पा नका. गावात मग चक्र नेत नाही तर काय?
हा जवळ असतो तर बाई नेलं असतं का?
आम्ही जातो भाऊजीला पोरं घालवायला होतो, जातो आम्ही पुरावर.
बर बर जावा भाऊ. रडू नको.
या तिकडच या पुन्हा हो.
हो, रडू नको बाई,
या पोरासनी सांगते जायला तिकडं आता.
रडू नको.
चालतंय, दमान जावा पोर.
जाऊ का?
हं
उरका पोरांना या गोळ्या घाल, शाळेला जाऊ द्या.
बर बर. पप्पा गाडी आणाय गेलेत, नून गाडी आपल्याला. आ आ कसला फोन? जुना वे हाय घरात आहे, फोन द्या जुना तिला.
बाय बाय अय पोरांनो, बाय
बाय बाय बाय करा पोरांनो.
बाय पोरांनो. शाळेला जावा, पाच पाच रुपये दिले तर खायला खावा, आंबाट तिंबाट काय खाऊ नका.
मोर बघून नीट गाडी चालवा, ताणू नका लय.
होय होय, नाही नाही,
हा
जाऊ का? Bye bye.
गेलं बघा मित्रांनो हिने. काय झालं? आ, दे ती घरात जा, जा घरात जा, घरात बस. तर मित्रांनो सगळ्यांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा आता समजा आंघोळ बिंघोळ झाली, फ्रेश झाली, आता पोरांचं आवरायचं, जरा डब्याला काहीतरी करायचं, बनवायचं आणि पोरं शाळेला पाठवायची. आवरा आवरा पटापटा पटापटा, लवकरच गेले तर बघा. आता तरी सकाळच्या बघा मी म्हणते तुम्हाला सांगते आठ वाजलायच्या असतील अजून, आठ वाजल्या नसतील अजून. हं, पोरांच्या अजून आंघोळ्या नाही ते. आता दात घासायची तयारी चालू आहे बघा. तवली घेऊन पाणी चालले तोंड धुवायला, दात घासून चूळ भरायला, ब्रश ही घेऊन चालली आता दिदा. पोरींच्या तयारी चालू आहे.
लावून देते आणि दात घासायला जाते.
बर बर, आवाज कमी. हं, सुख करता दुःख हरता लावलंय बघा. हा बघा भाऊ बघा. हा बापू दात घास, उठ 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 पटकन. तिला बी थोडा यान उठून, तिला बी आहे की बरंच चुटकासा दात घासायला हवा. मित्रांनो काय तुमचं चाललंय काय नाही, नवीन वर्षाचं काय नवीन प्लॅनिंग आहे, कोण वेगळ्या ठिकाणी फिराय चाललंय, कोणाचं वेगळं नवीन काम आहे. तर आमच्यात नवीन काम आहे बघा, गाडी नवीन घ्यायची, खूप आनंदाची गोष्ट आहे ती. ती तुम्हाला ह्यांच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कुठली गाडी आहे, कशी गाडी आहे. मोठी गाडी आहे म्हणते ती, ह्या गाडीपेक्षा स्विफ्ट गाडीपेक्षा मोठी गाडी आहे म्हणते ती. तर ती तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तुम्ही ह्यांचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण असा नवीन वर्षाची नवीन खरेदी झाली पाहिजे, भले ती कुणाची का असना, कुणाच्या नावावर असना. पण चला जाऊ द्या, मी काय एवढं पुढून सांगत आहे तुम्हाला, तुम्हाला ह्यांच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. तर सकाळचं आमचं अजून भरपूर काम बाकी आहे बघा. घरामध्ये कपडे बिपडे बितरलेले तशीच पडले तो का बेडवरती घड्या बिड्या घालायच्या, काहीतरी पोरासनी बनवायचं. सकाळ सकाळ आज आबाळ आलंय, जरा गारठ जास्तच आहे. ह्यांनी जायचं म्हणून लवकर जरा आवरलं, म्हणजे सगळं म्हणजे पारूस ही काढून भांडी खरकटी घासली ती. काल ती शीतल गेली, मग ती भांडी तशीच होती खरकटी, पुन्हा वर गेली मी रानात येळभर तिकडंच. पुन्हा अजून ह्यांना जायचं म्हणून आलो बघा लगेचच रात्री. म्हणलं पोरं हे आहे ती जाऊया म्हणलं रात्री तिकडंच, मग आता मी सकाळ जातो. आता आजपासून बघा आता काय इकडे येईल असं वाटत नाही. तिथं बी लागतं या खायला, तिथलं संपलंय, जरा लांब जरा बाटोक घेतलंय शेळ्यासनी, ती चाराय जावं लागतंय, त्यामुळं जरा तिथं माणसं लागते ती या जायचं तिकडंच. आता काय आज जरा भाऊजी येईपर्यंत मी आवरती, पोरांचं बी आवरती, मसा बिसालं काय कमी आहे तर ही बघती आणि कुठून नेती जरा आहे तर मिक्सरमधनं खोबरं म्हणा काय शेंगदाणं भाजून, ही घरात आहे तर शिलकीचं शेंगदाणं ही, कारण कोण पै पाहुणं आलं का इकडे यावं लागतंय, त्यामुळं थोडा थोडा बाजार त्या दिवशी पण ह्यांना मी आणायला सांगितलं होता आणि ते ह्यांनी ठेवलाय आणून. तर त्याला जरा जरा बघते काय गरा बिरा असेल थोडासा अजून, ती बी जाळ्या आळ्या लागतील भाजतीन घेते तिकडं. तर नवीन वर्षाचं गोडधोड काहीतरी बनवायचं अजून प्लॅनिंग चालू आहे, बनवावा का नाही बनवावा. पुन्हा नंतर न काय होतंय जनावराकडे इळबळ क इरबळ कटाळलं का नाही काही समजतच नाही. आता ताई म्हणेल, ताईचा सकाळी म्हणत होती, ताईचा फोन आलता की स्वयंपाक काय बनवू पोरांना डब्यांपुरतं कर, मी इथं बनवती इथं ये म्हणली या. आणि पुन्हाचं काय गोडधोड करायचं म्हणतीये का नाही तिला बी मी बी विचारती. आता ही पोरांच्या आंघोळीची कपडे तर धुवून टाकाय पाहिजे, ती कपडे धुवून टाकते. आलं ह्यांनी तर इकडच्या इकडं काढून ठेवतेलं नाही, पोरं शाळेत आल्या त्यांना काढून ठेवायला होती आणि पुन्हा जायना ती का मग तिकडं. आज आहे बुधवार, पुन्हा उद्या गुरुवार, ही आता शाळा आहे त्या चालू, जाऊन येऊन तिथनं होत नाही शाळेचं पोरांचं एवढं नियोजन. ते आपल्या कामापायी लेकरांची खोटी नको, बरोबर आहे का नाही? पहिलं जसं आपलं रुटीन चालू होतं तसंच ठेवायचं. अजून किती दिवस आहे तिथं किती दिवस नाही बघायचं. काय इथं बघा काय असं खायला नाही, शेतात आहे तेवढं हिरवं, असं माळाला म्हणून काय चगाळ बिगाळ काय सुद्धा नाही. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, happy new year. नवीन वर्ष सुखी समाधानी आणि समृद्धीचं जावो ही सगळ्यांना ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमचा आशीर्वाद असंच ह्या वर्षी पण आमच्या पाठीशी राहू द्या. Bye bye.